मित्रांनो, आज आपण आलोय आरेवारे बीचला. जे तुम्ही रील्समध्ये पाहिलं असेल ना, हेच ते बीच दाखवतो तुम्हाला. आई शपथ, बघायचंय का काय सीन दिसतोय भाई. ZIPLINE पण आहे गाईज इथे, ZIPLINE आहे बघा. करावं लागतंय असं वाटतंय. जायचं का रे? करू चला. इथे आपल्याला वरती जावं लागतं, मग ते तिथून स्टार्ट होते अशी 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 आणि हे इथेपर्यंत येतं. तर इथून आता जस्ट त्यांनी पैशांचं सांगितलं की झिपलाईनला किती पैसे लागतात, तर एकाचे 500 रुपये जर कॅश केले तर, आणि जर ऑनलाईन जीपे वगैरे केले तर 600 रुपये. काय तिथे शाळेची सहल पण आली आहे बघा, मागे दिसते का तुम्हाला? बघा, लहानपणी मला पण आणलेलं, श्रीवर्धन बीचला आलेलो मी आठवीला असताना. काशीद बीच, श्रीवर्धन बीच ते केलेलं. मजा आहे बीचवर येण्याची एक वेगळीच. तेव्हा ते दोन जण आले ZIPLINE वर. ओ भाई, आपला एक मित्र इथं स्टंटबाजी करतोय, तो इच्छुक आहे बघा. पड ते कोकणात पडला तर तसं पड ना, पाठीवर पड ना.
बोलो भैरूजी महाराज की जय.
आयुष्यपत आगे तो वन्स मोर म्हणतोय बाय, सांगा याला वन्स मोर करायला. वन्स मोर, वन्स मोर गाणे, वन्स मोर. ए गाणे, ए केली केली. कुठून आले? कोल्हापूर. कडक यार, बॅट बॉल आणायला पाहिजे होतं. सगळे खेळता इकडे, काय मजा आली असते बॅट बॉल. तेव्हा सगळे खेळता इकडे गाईज. भाई तो सनसेट तर बघा काय सॉलिड दिसतोय, एक नंबर. एकदम परफेक्ट टायमाला आलोय असं वाटतंय. वाव. कशी आहे भेंडी गँग. तर आज आम्ही आलोय अशा ठिकाणी ना भाई साहब, महाराष्ट्राचं म्हणजे सगळ्यात फेवरेट स्पॉट पण म्हणता येईल याला. आरेवारे बीचला आलेलो आहे आणि तो स्पॉट तुम्हाला दाखवतो जो रीलमध्ये सगळ्यात जास्त फेमस झालेला ना, असा तो टर्न येतो आणि तिथून मग सगळं असं बीच दिसतं, ते आरेवारे बीच. तो स्पॉट तुम्हाला दाखवतो, नीट बघा. हे बघा, हा तो स्पॉट आहे. इथून त्या अशा गाड्या येतात तिथून टर्नमध्ये आणि मग तो इथून असा समुद्र दिसतो.
हे बघा, आहे का नाही एकदम भारी दृश्य? हाच तो स्पॉट आहे आणि हेच ते बीच आहे. आरेवारे बीच याचं नाव आहे. हा पूर्ण पट्टा एकदम सुंदर असा नजारा इथून पाहायला मिळतो. हे बघा, हा तो कर्व आहे. इथून जेव्हा अशी गाडी येते ना, तो इथून असा भारी सीन दिसतो ना हा. तर कधी आले ना कोकणामध्ये तर ह्या बीचला नक्कीच एकदा व्हिजिट करा. आरेवारे बीच एकदम भारी स्पॉट आहे. मरायला चाललोय का ZIPLINE करायला, माहित नाही आता पहिल्यांदा करतोय. फुल फाट राहिली. हे बघ इथून. आई शपथ फाट राहिली. जिवंत वापस यायला पाहिजे वाटतं आज.
कसं वाटतंय Prathamesh? वाटते.
आलोय काय ZIPLINE, समजत नाही ते काय करू.
अरे हाईट किती तुझी? त्या रोपच्या वरती चाललाय तू.
बसा खाली sitting.
कसं वाटतं?
Single participant, medium break, over and out. Fly.
Roger that.
मज्जा आली भाई. उतरलो गाईस. अरे बाप, की भीती वाटत होती आई शपथ. खतरनाक मजा आली भाई, एक नंबर. डायरेक्ट जीवनाची मजा आहे. स्टार्टिंगला लय घाबरलो होतो, म्हटलं आई शपथ, हाईट एवढी होती. स्टार्टिंगला घाबरलो, त्यानंतर मजा आली. एकदा लागलो तर मी जास्त खाली पाहिलंच नाही. खाली पाहिलं असतं जास्त भीती वाटली असती. मजा आली पण ट्राय करायचं होतं, करून घेतलं एकदा ट्राय.